मुनावळे येथील कोयना जलाशय शिल्लक जमीन व गावठाण प्रकल्पग्रस्तांना देण्याचा आज आढावा बैठकीत होणार निर्णय. महाराष्ट्राला प्रकाशमान करणाऱ्या कोयना धरणासाठी अनेकांनी त्याग केला आणि त्याची तिसरी पिढी पुनर्वसनासाठी टाहो फोडत आहे. जावळी तालुक्यातील मुनावळे येथील कोयना जलाशय पातळीपासून शिल्लक असणारी 2165च्या वरील शिल्लक जमिनी व गावठाण प्रकल्पग्रस्तांना विस्थापित खातेदारांना आदेशानुसार सातबारा उतारा तयार करून मिळण्याबाबत आंदोलन करत आहे. आज जावळी तालुक्याचे ठिकाण असलेल्या सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मेढ्यातील आढावा बैठकीत याबाबत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले काय निर्णय घेतील याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
नमस्ते, मी मुनावळे गावचा रहिवासी किरण भोसले. मी शासनाला एक नम्र विनंती करतो की आज आमची कोयना धरणामध्ये 60 वर्षापूर्वी जमीन गेलेली आहे. ही जमीन महाराष्ट्राच्या उपयोगासाठी शासनाने घेतलेली आहे आणि ही जमीन शासनाने घेतली असता आज आमच्या आजोबांपासून आम्ही ह्या जागेसाठी झगडत आहे शासनावर, तर ह्याला न्याय कधी भेटणार? आम्ही पण असंच मरायचं का? आमचे आजोबा आणि वडील असेच मेले, पण आम्ही पण असंच या धरणामध्ये मरायचं का? ह्याच्यापासून आमच्या येणाऱ्या मुलाबाळांना आम्ही काय सांगणार? आणि आता हा विषय असा आहे की इथं मोठमोठे जलपर्यटन व पुन्हा महाराष्ट्राचे चांगले चांगले प्रोजेक्ट इथे येतात, पण आमच्यापाशी जागाच नाही. आम्ही उद्योग करायचा कसा? आमच्या आम्ही घर वगैरे चालवायचं कसं? ह्या अनेक प्रश्न आहेत आमच्यासाठी, तरुणांसाठी. गावामध्ये एवढे तरुण आहेत पण सातबाराच नाही. आज आजूबाजूच्या गावांचे सातबारे आहेत, आमच्या गावचा सातबारा नाही. मग आम्ही काय करायचं? मग ह्यासाठी शासनानं लवकरात लवकर आमच्या जागेचा प्रश्न मार्गी लावावा ही आमची नम्र विनंती आहे. आणि आत्ता जे बाहेरचे लोकांचे जे कामं फास्टमध्ये चाललेत, मग पैसे घेऊन चाललेत का कसे चाललेत ते अधिकारी लोकांनाच माहिती असतील. पण आम्ही शासन दरबारी हर सोमवारी जातो आहे. आमच्या आहेत ते पण पैसे शासनाला येण्या जाण्यावारीच खर्च करायचं चाललं आहे आमचं. मग आम्हाला न्याय कधी भेटायचा?
ठीक आहे, धन्यवाद.
तर मी गणेश भोसले, ग्रामपंचायत मुनावळीचा रहिवासी आहे. आम्ही सध्या तरुण वर्ग की आमच्या गावाकडे येणारा इंटरनॅशनल लेवलचे प्रोजेक्ट जे आहेत, जसं की स्कुबा डायव्हिंग आहे किंवा अजून फॉरेस्टकडून जे काही येणारे प्रोजेक्ट्स आहेत, तर अशा प्रोजेक्टच्या रिलेटेड आम्ही गावाकडे येऊन, म्हणजे शहराकडनं गावाकडं काय यायचं की बाबा गावाकडच्या लोकांसोबत राहता येईल, एखादा कुठला व्यवसाय करता येईल. बरं, व्यवसाय करत असताना शासनाकडून जर एखादं कुठलं कर्ज वगैरे घ्यायला गेलं तर गावाकडनं शासन काय करतं आहे, जागेचे सातबारे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करायला होतं. आमच्यासारख्या ग्रामस्थ म्हणजे मुनावळ्यातील युवकांना जर बघायला गेलं तर सातबारा नाही आहे, कारण त्याचं मेन उद्देश काय की कोयनेच्या धरणाच्या अंतर्गत घेतलेली जमीन आम्हाला आमच्या नावे करा किंवा आमच्या आजोबांच्या नावे माघारी करून द्या असं सांगितलं गेलं होतं. पण शासनाने आत्तापर्यंत कुठलंही त्याच्यामध्ये रजिस्टर तयार केलेलं नाही किंवा सातबारा आमच्या आजोबांच्या किंवा वडिलांच्या नावावर नसल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी लागणारा सातबारे नोंद नसल्यामुळे गव्हर्नमेंटकडून येणारे बाबा लोन आहेत किंवा कुठली व्यवसाय करायचा याच्यासाठी जे लागणारे डॉक्युमेंटरी आहे त्याची पूर्तता होत नाही. मग आमच्यासारख्या मुनावळे गावातल्या भरपूर साऱ्या युवकांनी जर सातबारे किंवा कुठला व्यवसाय करता येत नसेल तर आमच्यासारख्यांना जलसमाधी म्हणजे कोयनेच्या पाण्यातच जलसमाधी घेणे हा एकमेव पर्याय आता उरलेला आहे. त्यासाठी सरकारनं लवकरात लवकर आमच्या ज्या मागण्या आहेत किंवा सातबारा आमच्या नावे करून देणे आहे तर त्या मागण्या पूर्ण कराव्या, इतकंच सांगेल.
नाव निलेश हरिबा भोसले, मी मुनावळे गावचा रहिवासी आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की कोयना धरणाच्या निर्मितीनंतर म्हणजे 60 सालानंतर ज्या वेळेला संपादन झालं कोयना धरणासाठी, त्यावेळेला ॲक्वर प्लॅनसाठी संपादन जे क्षेत्र केलं त्यावेळेला शासनानं संपादन करत असताना जेवढं धरणाला लागणार तेवढंच करायचं होतं, पण तसं न करता अनावश्यक क्षेत्र म्हणजे वरीलही क्षेत्र संपादन केलं आणि आम्हाला इथल्या खातेदारांना भूमिहीन केलं एका प्रकारे शासनाने. पण त्यावेळेला धरणाला लागणारे तेवढं क्षेत्र शासनाने त्याच्यानंतर बाबा अधिसूचना किंवा काय काढून बाबा जेवढं लागणार तेवढंच ठेवलं, पण वरचं हे 2165च्या वरील क्षेत्र होतं ते मूळ मालकांना द्यायचं अशी त्यावेळेलाच तरतूद केलेली होती. त्याच्याच अनुषंगाने 98 गावांना त्यातली जागा दिलेली आहे, म्हणजे जे वरचे सरकून राहिलेलं क्षेत्र होतं ते दिलेलं होतं, पण त्यातलाच विषय राहिला होता तो आमच्या गावचा राहिला होता. मग वरचं क्षेत्र द्यायचं ते शिल्लक त्या प्रकारे आमची कागदपत्रेही तयार झालेले आहेत शासन दरबारी, सगळे वाटपपत्रक मंजूर झालेलं आहे, आदेश झालेले आहेत. फक्त आमचा राहिलेला थोडासा प्रश्न आहे की सातबारा आमचा उतारा तयार करायचा होता, तेवढाच होता. त्याच प्रकारे आमचं भूखंडाचा म्हणजे घराच्या ज्या भूखंड आहे त्याचा बी तसाच विषय आमचा, त्याचा बी आदेश झालेला आहे. फक्त राहिलेले सातबाराला नोंद करायची आहे तेवढीच राहिलेली इथली, तेवढी शासनाने करून द्यावी हीच आमची विनंती आहे.